नमस्कार मित्रांनो, केंद्रप्रमुख परीक्षा 2025 हे 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये होणार होती आणि त्याचे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र या परीक्षेची जी दिनांक आहे त्या दिनांकामध्ये पुन्हा बदल करण्यात आला आहे आणि त्याबाबतची जी सूचना आहे ती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. आपण MSCE पुणेच्या संकेतस्थळावर आल्यानंतर आपल्याला इथं समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा 2025ची लिंक दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या बाजूला आपल्याला पहिल्यांदाच समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदनची वरची टॉपची जी लिंक आहे त्या लिंकला क्लिक करायचं आहे. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला या परीक्षेच्या बाबतचे जे सुधारित प्रसिद्धी निवेदन आहे ते पाहावयास मिळेल आणि या निवेदनानुसार जी आपली परीक्षा 1 डिसेंबर 2025 ते 5 डिसेंबर 2025 या कालावधीत आयोजन करण्यात आले होते, ती जी परीक्षा आहे ती या कालावधीमध्ये पुन्हा रद्द करून पुढे ढकलण्यात आली आहे. तथापि ही परीक्षा पुढे जानेवारी किंवा फेब्रुवारी 2026मध्ये घेण्याचे नियोजित असून सुधारित परीक्षेच्या तारखा ह्या यथावकाश परिषदेच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. म्हणजेच ही जी परीक्षा आहे ही परीक्षा आता 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये होणार नाही, तर ही परीक्षा आता जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्याबाबतचे जे वेळापत्रक आहे ते पुन्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर दुसरी एक गोष्ट आहे, यामध्ये परीक्षेसाठी ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची जी मुदत आपल्याला 10/11/2025पर्यंत होती, तरी सदर आवेदनपत्र भरण्याची मुदत ही आता वाढवण्यात आली असून आपण 1 जानेवारी 2026पर्यंत म्हणजे अजून पुढे जवळजवळ 1.5-2 महिने आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळं जी शैक्षणिक पात्रता 1 जानेवारी 2026 रोजीची जी आपली शैक्षणिक पात्रता असेल ती शैक्षणिक पात्रता अंतिम समजण्यात येईल आणि त्यासाठी आपण 1 जानेवारी 2026पर्यंत या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकतो. तर अशा प्रकारे या केंद्रप्रमुख परीक्षेच्या बाबतीतलं एक सूचना आलेली आहे की ही परीक्षा 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये होणार नाही. ही परीक्षा जानेवारी किंवा फेब्रुवारी 26मध्ये होईल. त्याबाबतची तारीख संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल आणि फॉर्म भरण्याची जी मुदत 10 नोव्हेंबर 2025पर्यंत होती ती मुदत आता 1 जानेवारी 2026पर्यंत म्हणजे जवळपास 1.75 महिने ही मुदत मुदतीमध्ये फॉर्म भरण्याच्या मुदतीमध्ये वाढ करण्यात आली आहे. आणि अशा प्रकारचं जे निवेदन आहे ते mscepune.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणाहून हे डाउनलोड करून घेऊन अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.